लोणावळ्याच्या प्रसिद्ध भुशी डॅमनजीक सहलीसाठी गेलेल्या एका कुटुंबातील पाच व्यक्ती पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना रविवारी दुपारी घडली. या घटनेतील पाच जणांपैकी महिला आणि दोन मुलींचा मृतदेह बचाव पथकाला काल सापडला, तर आज सकाळी अवघ्या नऊ वर्षांच्या मुलीचा मृतदेह सापडला. रात्री उशिरा शोधकार्यात अडथळे येत असल्याने शोधकार्य थांबवले होते. मात्र आज सकाळी पुन्हा शोधकार्य सुरू करण्यात आले असता अवघ्या नऊ वर्षाच्या मुलीचा मृतदेह सापडला असून पाचव्या व्यक्तीसाठी शोधकार्य अद्याप सुरू आहे. या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत असून मृतांच्या नातेवाईकांच्या दुःखाला पारावार उरला नाही. दरम्यान या धक्कादायक आणि दुर्दैवी घटनेचा एक व्हिडिओ देखील समोर आला आहे. सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे लोणावळ्यातील भुशी डॅम ओव्हरफ्लो झाला असून अनेक पर्यटक तेथे येत असतात. रविवारी अन्सारी कुटुंबही तेथे पर्यटनासाठी आले. सगळेच जण पाण्याचा आनंद घेत होते. मात्र थोड्या वेळात त्यांच्या आनंदाला गालबोट लागले. धबधब्यात असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढला. त्यात दहा जण अडकले होते. त्यापैकी पाच जणांना बाहेर काढण्यात यश आले, तर पाच जण पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. त्यामध्ये लहान मुलांचा देखील समावेश आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.